झाली. मी आपल्या मागण्या मांडल्या, सरकारने त्याच्यावरती उत्तर दिलेलं आहे आणि 14पैकी 12 मागण्यांचे शासन निर्णय एक महिन्याच्या आत देण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे आणि दोन ज्या पॉलिसी संबंधी मागण्या आहेत त्या मंत्रिमंडळामध्ये ठेवून त्याचासुद्धा शासन निर्णय देण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे. हे राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या या आंदोलनाचं 100% फलित आहे.
काय प्रमुख मागण्या होत्या नेमक्या? म्हणजे प्रमुख दोन चार.
नाही, पहिलं तर आमचं हे होतं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देण्यात येऊ नये, हे दोन्ही त्या GRमध्ये कुठेही उल्लेख नाही आहे. अतिवृष्टीमुळे जे शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात यावी, ते देण्याचं प्रक्रिया सुरू आहे, त्यांनी आपल्यासमोर सांगितलेलं आहे. हॉस्टेल जे सुरू व्हायचे आहे ते हॉस्टेल पण आम्ही लवकर सुरू करू हे पण सांगितलेलं आहे. विदेशामध्ये पोरं ते 75हून 200 करण्याचं सुद्धा त्यांनी मान्य केलेलं आहे. महाज्योतीला निधी देण्याचं मान्य केलेलं आहे. ओबीसी आर्थिक विकास महामंडळाला निधी देण्याचं मान्य केलेलं आहे. सर्वच मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहे.
आता काही सर्व समाधान झालं तुमचं?
हो, नक्की समाधान झालं, म्हणूनच आम्ही आमचं उपोषण थांबवलेलं आहे.
काही लोक कोर्टात जाण्याची धमकी दिली ओबीसी संघटनेची.
तो त्यांचं वैयक्तिक मत आहे, ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. इथे एवढ्या 60% लोकसंख्येचा हा ओबीसी समाज आहे, त्याच्यामुळे अनेक संघटना राहणार, अनेक संघटनांची वेगवेगळी मतं राहणार, त्याप्रमाणे ते कार्यवाही करणार. आम्ही समाधानी आहोत, त्याच्यामुळे आम्हाला पुढे काही करायची गरज वाटत नाही.
या सगळ्याचे श्रेय आपण कोणाला द्याल?
माननीय मुख्यमंत्र्यांना.